प्रवासी जलवाहतुकीला गती देण्याची केंद्रीय जलमार्ग मंत्र्यांची खासदार नरेश म्हस्के यांना ग्वाही. ठाणे लोकसभेचे शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी मंगळवारी नवीन संसद भवनात केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांची भेट घेतली. मुंबई, डोंबिवली, ठाणे आणि भाईंदर या शहरांना प्रवासी जलवाहतुकीद्वारे जोडण्यासाठी म्हस्के यांनी यावेळी निवेदन दिले. खासदार नरेश म्हस्के यांनी याबाबत सोळा डिसेंबर रोजी संसदेत नियम तीनशे सत्याहत्तर अन्वये जलवाहतुकीचा मुद्दा उपस्थित करून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने मुंबई महानगर प्रदेशातील दुर्गम नागरी क्षेत्रांना आंतरदेशीय प्रवासी जलवाहतूक प्रणालीच्या अंमलबजावणीद्वारे जोडण्याची योजना आखली आहे. ही प्रणाली सुरुवातीला भाईंदर, कोलशेत, काल्हेर आणि डोंबिवली येथे चार जेटी बांधून मीरा भाईंदर, ठाणे, भिवंडी आणि डोंबिवली यांना जोडेल. प्रवासी जलवाहतूक पूर्व पश्चिम कनेक्टिव्हिटीसाठी सुरुवातीला वसई खाडी, उल्हास नदीवरती चालवली जाणार आहे. या प्रकल्पामुळे एम एम आरमधील नागरिकांना सुलभ प्रवासाचा लाभ मिळून वेळेचीही बचत होईल, अशी माहिती नरेश म्हस्के यांनी दिली आहे.